गुड मॉर्निंग फ्रेंड, झाली का तुमची चाय पाणी? आता आज संडे असल्यामुळं सगळं निवांत चालू आहे. दहा वाजलेत, मुलगा ब्रश करतोय. आता चाय पाणी करायची आहे आम्हाला. बघू शकता घडीमध्ये दहा वाजलेली आहे आणि खूप लेट झाला आज उठायला. त्याच्यामुळे मग संडेला मग थोडंफार म्हटलं रोजच लवकर उठतात, त्याच्यामुळं <clears throat> आरामानंच चालू आहे सगळं आमचं कामं वगैरे. आता कामं पण राहिले, चाय पाणी करायची. मुलगी आत्ताच बिस्किट घेऊन आलेली आहे. आता काही नाश्ता वगैरे नाही आहे, बिस्किट खाणार आणि मग लगेच स्वयंपाकाला लागणार. आणि थोडंफार मला म्हटलं केसाची थोडी आज हे घेऊया, बघूया केसाकडे, कारण की माझे केस आहे ना गावाहून आल्यापासून खूप म्हणजे गळतात आणि डोक्यामध्ये भरपूर असा डॅन्ड्रफ झालेला आहे माझ्या. आणि <clears throat> याच्या अगोदरचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता कोरफड व्हिडिओ काढलेला होता तर कोरफड सुकून गेली, आता मस्त ताजी झालेली आहे. तर म्हटलं चला थोडीफार कोरफड लावूया केसाला. आता चाय पाणी करायची आहे. वेणी घातलेली होती, विचरून वगैरे काढलेत आणि बुच्चा बांधून घेतलाय. म्हटलं नंतर मग त्याला कोरफड वगैरे लावू. स्वयंपाक वगैरे होईपर्यंत कामं सगळं आवरूस तर माझं ते सुकून जातात लगेच. काय दोन तासामध्ये एक या दीड या नाही तर दोन तास मी ठेवत असते. जसं सुकलं की लगेच मी काढून टाकते, म्हणजे धुवून टाकते मस्त. आणि भरपूर असा कोंडा झाला आहे, काय पता पाणी चेंज झालं म्हणून झालं आहे का काय. आणि मुलीच्या पण झालेलं आहे माझ्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आज कोरफड लावूया केसाला आणि राहिलेले कामं पण कंप्लीट करूया. आता संडे म्हटल्यावर सगळं आरामात चालू असते आणि असं डेली स्कूल असतंय तर मग मुलं लवकर उठतात मॉर्निंगमध्ये. आणि आता म्हटलं झोपू द्या, त्यांच्याबरोबर मी पण झोपून गेलेले आहे. भरपूर टाईम झाला होता आज. आता पूर्ण दिवसच आरामशीर जाणार, कामामध्येच जाणार. आणि मुलांचं कसं आहे ना, रोज लवकर उठतात ना ते रोज, तर त्याच्यामुळे मग लवकर आज संडे असला तर त्यांना सुट्टी असली की मग झोपायला भेटते, नाही तर मग त्यांची झोप होत नाही आहे. म्हटलं झोपू द्या, त्यांच्याबरोबर मी पण झोपले भरपूर वेळ. आता कामं करायचे आहेत. चला आता चाय पाणी करूया. आणि यांचे झगडे चालू झालेत, सकाळ झाली नाही तर त्यानं धक्का लावला, त्यानं धक्का लावला, ही मस्ती दिवसभर असते आणि नुसता वैताग देते. चला तर आता भरपूर वेळ झाला आहे. तुमची झाली का नाही चाय पाणी? आमची पण आता करायची चाय पाणी आणि बाकीचे कामं पण करायचे. आता रविवार असलं की कामं पण वाढतात आणि आरामशीर चालू राहते. असं हे रोज धावपळ असते जीवनाची. जीवन म्हटल्यावर धावपळा राहणारच. रोज आवरा, निघा, जा, टिफिन बनवा, तेच असते. मग आज सुट्टी आहे तर सुट्टीचं मस्त आरामात करूया. चला तर मग अगोदर असे मस्त चाय घेऊया. चाय घेऊन नंतर मग कोरफड लावून घेते आणि मग स्वयंपाक वगैरे करेपर्यंत कोरफड माझी सुकून जाते. आता कोरफड याच्या अगोदर मी लावलेली होती. बघा कसं माझे केस भरपूर निघायला लागलेत आणि पूर्ण असे इथून उपटलेले जातात. मधामध्ये मी ते तेल यूज करत होते ना, माझे केस अजिबात जात नव्हते. लगे पण गावी गेल्यापासून काय पता काय झाले, पाणी चेंज झाले का काय, त्याच्यामुळे भरपूर माझे केस गळायला लागलेत. तर मग म्हटलं चला आता मग मला लावायची होती भरपूर दिवसापासून कोरफड, पण कोरफड अशी पूर्ण सुकून गेली होती म्हणून मी लावत नव्हते. आणि कशी आहे ना, त्याला पाणी नव्हतं म्हणून ती सुकली होती. त्याच्यामुळं मग मी आता भरपूर आता एक महिना झालेला आहे आम्हाला गावाहून येऊन, तर मग मस्त झालेली आहे. मग आता ती लावते म्हटलं, दोन पानं घेते कापून आणि ठेवून देते, नंतर मग लावते. अगोदर कट करते. चला तर मग आपण ते पानं काढून घेऊया. हे बघा किती छान झालेले आहे. आता कट करून घेऊया, कट करून ठेवते. दोन लागतात ना मला, तर दोन घेते. बघा दोन बस होते. चला आता आहे ना कट करून ठेवले. हे जे पिवळं आहे ना त्याचं रस पडतोय ना, तो हाताला लावला ना त्यांना खाज येते, म्हणून मी म्हटलं चाय पाणी घ्यायच्या अगोदर हे कट करून ठेवूया, त्याचं सगळं निघून जातंय, मग नंतर आपण लावूया. हे बघा कसं निघायला लागले. तर अर्ध्या तासाने मग या दहा पंधरा मिनटं ना ठेवायचं अगोदर कट करून. ते पाणी जर हाताला लागलं ना तर कसं हाताला खाजू येते, त्याच्यामुळे मग मी अगोदरच कट करून ठेवते. बघा कसं निघाले. चला अगोदर आता चाय पाणी करून घेऊया, नंतर केसाला कोरफड लावूया. चाय पण लगेच बनवून घेतलाय. आता चाय बनवून झालाय, मुलाला पण दूध काढून घेतलंय. आता माझी चाय झाली बनवून, चाय लगेच ओतून घेते. चला मग चालू झाली चाय पाणी पेणं, बिस्किट, चाय बिस्किट, आणि मुलं पण बसलेत, चाय पाणी चालू झाली. चला मग आम्ही घेतो चाय पाणी आता, चाय बिस्किट सॉरी. चाय वगैरे पिऊन घेतले आणि मुलाला लगेच मुलगी आंघोळ करायला गेली. आणि मला कसं जेवण बनवायचं होतं, तर म्हटलं चला अगोदर किचन साफ करून घेऊया. आता मी सकाळी उठते ना टिफिन बनवायला, तेव्हा मी काय करते, हे करत नाही आहे किचन सॉरी साफ करत नाही आहे गॅस. तर मला नंतर दुपारी सकाळी दहा वाजता मला जेवण बनवायचं असेल तर मी काय करत असते, अगोदर गॅस घासून काढते आणि नंतरच जेवण बनवते. सकाळी मला घाई असते टिफिन बनवायची, मुलाचं आवरायचं, तर मी काही साफ करत नाही. पण मला हे रोज अगोदर साफ करते आणि नंतर मी माझा स्वयंपाक बनवत असते. सकाळी नाही तेवढं बनवत, फक्त नंतर दहा वाजता जर मला जेवण बनवायचं असलं आमच्यासाठी तर मग मी अगोदर घासून काढते, नंतर स्वयंपाक करते. आज मग मी तसंच केलं, चाय पाणी केली आणि लगेच हे करायला घेतलं, किचन साफ करून घेतलं. आणि माझे कामं राहिले होते, मुलाला भूक लागली होती, तर मग मॅगी मी राशन भरलं तेव्हा मॅगी आणली होती आणि मॅगी बनवली. त्यांचे असे नाटकं चालू होते, मी ओरडत होते तुम्ही असं काय करता म्हणून. मी जास्त काय मॅगी खायला देत नाही, पण मग कधीतरी त्याची इच्छा झाली होती, सोबत आले होते माझ्याबरोबर, तर मग मी बनव त्यांनीच बनवली मॅगी. मला बोलले तू खाती का, मी बोलले नको मला नाही खायची आहे. मग त्यांनी मॅगी बनवली. मग म्हटलं माझे कामं कपडे वगैरे आज जरा काम मी जास्तच काढलं होतं, तर बेड वगैरे सगळं साईडला करून ते पुसलं, फ्रीज वगैरे सगळं साईडला करून ते साफसफाई केली. मग मला वेळ होणार होता, तर मी बोलले की तुम्ही मॅगी बनवून खा, नंतर मग मी स्वयंपाक करेन आरामात. तर मी ते करत बसले. मग मला वेळ झाला. एक सामान काढलं तर मग त्याच्याबरोबर दहा सामान निघतात आणि ते ठेवायला भरपूर वेळ लागतो आहे. मी कपडे वगैरे सगळे त्यांचे युनिफॉर्म होत स्कूलचे युनिफॉर्म होते ते पण मग मी धुवून काढले. मग मला भरपूर वेळ झाला. नंतर मग मी माझं आंघोळ वगैरे केली, कोरफड लावली होती ना केसाला, तर धुवून काढली, चांगली सुकून गेली होती ती, म्हणजे शॅम्पू लावून मी धुवून काढते. आणि मग माझं आवरलं, सगळं झालं होतं. म्हटलं आता भाकऱ्या करून घेऊया. लगेच भाकऱ्या करायला लागले. आम्हाला जायचं होतं बाहेर, पण बाहेरचं मी काही शूटच केलं नाही आहे. आणि जरा काम होतं त्याच्यामुळं बाहेर जायचं होतं. आणि बार बार मिस्टरचा फोन येत होता की तुमचं आवरलं का म्हणून. आणि मी आहे ना संडे असल्यामुळं म्हटलं जरा आज साफसफाई करू. मागच्या आठवड्यामध्ये मी काही केलीच नव्हती. कसं आहे ना, नंतर करण म्हणल्यावर ते नंतर झालंच नाही माझ्याकडून, तसंच राहिलं. आणि रोज घाई गडबड असती, मुलांना घ्यायला जा, मुलांना सोडवा, मग ते कामं माझे तसेच राहतात. आणि संडेच्या दिवशी कसं आहे, मला टेन्शन राहत नाही, मुलं घरातच असतात. तर मग मी काय करत असते, पटापट करून घेत असते, एक्स्ट्रा काम काढत असते. त्यासाठी मग बेड खालचं काय रोजच मी काही झाडू मारत नाही, बेड इकडे खेचा आणि तिथं सामान वगैरे असते तर मग मला कंटाळा येतो. आणि मुलगा असला घरी तर मुलगा पकडायला माझी मदत करत असतो, त्याच्यासाठी मग करत नाही. दर मी संडेच्या संडेला बेड खालचं साफ करत असते. म्हणजे हवा कसं आहे ना, आमच्या फॅन चालू केला ना आणि बिस्किट वगैरे खाल्लं ना ते लगेच बेड खाली हवानं चालल्या जाते. आणि इकडे एवढं गरम होतं ना, फॅन चालूच करावा लागतो आहे. आणि आता मधामध्ये खूप थंडी वाजत होती, आता थंडी नाही आहे, आता गरम होतं आहे. तर मग फॅन स्लो का होईना पाहिजेतच आणि सवय पडलेली आहे आम्हाला. तर फॅन चालू नसला ना तर आम्हाला करमतच नाही आहे, असं काही आहे. तर मग साफसफाई सगळं झालं होतं माझं आणि जायचं होतं बाहेर जायसाठी. मुलं तर खूप माझे रेडी होते की बाहेर जायचं आहे म्हणून, कधी आवरती कधी जाते. आणि भाकरी केल्या ना मी, म्हटलं भाकरी करायच्या होत्या, तर म्हटलं भाकरी पटकन होईल. पण मुलगा मुलगा बोलला चपात्या का नाही बनवल्या, माझ्याकडचं पीठ संपलं होतं चपात्याचं. मग मी बोलले भाकरी पटकन होतात, मला भाकरीच बऱ्या पडतात करायला, पण लेकरासाठी मला करावं लागतात चपात्या, मी करते. पण पीठ नव्हतं तर म्हटलं आज तू खा भाकर, थोडीफार देत असते खायला. तर मग भाकरी बनवून घेतल्या आणि थोडी तेला मिठात मेथीची भाजी बनवायची होती, ती पण बनवून घेतली. आणि तिखट काही असली ना भाजी तर आम्हाला खूप तेला मिठातली मेथीची भाजी खूप म्हणजे खूपच आवडते. माझ्या मुलाला तर खास करून खूप आवडते आणि आम्ही सगळेच खातो आवडीने मेथीची भाजी तेला मिठात बनवली तर. भाकऱ्या बनवून घेतल्या आणि रात्री मी डाळ बनवली होती ना, तर डाळ आहे ना जास्त झाली होती जरा, तर म्हटलं जास्त वरण होईन तर मग तसंच पडन, त्याच्यामुळं मी काय केलं एक डब्बाभर साईडला काढून काढून ठेवलं आणि थोड्याच वरणाची जेवढी आम्हाला लागते तेवढं मी बनवलं होतं डाळ.
तर मग ते वरण होतं, तर म्हटलं चला त्याचं तिखट बनवून घेऊया. आता तवा गरम होता तर लगेच मग मी मेथीची भाजी तेला मिठात बनवून घेतली. आणि एक वेळेस मी लसूणची मेथी बनवली होती, ती पण भारी झाली होती, पण मुलाला तेवढी माझ्या आवडली नव्हती. माझी इच्छा होती तशी बनवायची, पण तो बोलला मागच्या वेळेस बनवली तशी बनवू नको मम्मी, मला ते लसणाचा फ्लेवर आवडत नाही आहे. म्हटलं जाऊ द्या मग असंच बनवूया. आणि त्यांनी मॅगी खाल्ली होती, त्यांची काही एवढी इच्छा पण नव्हती जेवण करायची, पण मी जबरदस्ती त्यांना जेवू घातलं. म्हटलं बाहेर गेल्याच्यानंतर मग तुम्ही बोलता भूक लागली मम्मी, भूक लाग भूक लागली म्हणून, आणि थोडंफार जेवण करा, मॅगीनं काय पोट भरणार आहे का तुमचं? बाहेर गेल्याच्यानं थकल्यासारखं होतं आहे आणि बाहेर गेल्यावर मुलं घेणार नाही हे शक्यच नाही आहे. मुलांना पण कसं आहे ना, बाहेर गेल्यावर एकच मार्ग असतो आहे की आम्ही बाहेर आलेलो आहे, आम्हाला काहीतरी पाहिजे, असं करतात ते. पण मी काय केलं, त्यांना जेवण दिलं आणि जेवू घातलं. म्हटलं तुम्हाला बाहेर हवं ते मी घेऊन देईल, पण तुम्ही जेवण करा, तसं चलायचं नाही उपाशी, आणि तुम्हाला जर तसं यायचं असेल तर मी सोबत नेणार नाही, मी असं बोलत होते त्यांना. आणि ते पण ऐकलं बरं का, माझी मुलं जास्त हट्ट करत नाही आहे, ऐकतात माझं. आणि कसं आहे ना, आत्तापासून जर आपण वळण लावलं ना, मुलं पण ऐकतात. माझे जे म्हणन ते मुलं बरोबर ऐकतात, आगाऊपणा करत नाही, थोडाफार करतो पण एवढा करत नाही, मुलगा जास्त करतो आगाऊपणा. मग मेथी पण बनवून घेतली आणि मेथी म्हटल्यावर त्याला तर खूप आवडते, पण भाकर होती म्हणून नको नको करत होता. पण म्हटलं खा, अर्धीभर खा, तसं नाही घ्यायचं उपाशी. मग त्याने खाल्ली होती. म्हटलं तुझ्या आवडीची मी मेथीची भाजी बनवली, तुला लसण लसण टाकून नाही आवडत तर मी फक्त साधी तेला मिठातलीच बनवते. बोला बोलला ठीक आहे तू बनव, मी खातो. तर मग मी तीच डाळ, माझ्या लक्षात येत नव्हतं काय भाजी करू म्हणून, मी आहे ना पिठलं भाकरी बन पिठलंच बनवणार होते, मुलीनं मला सांगितलेलं. पण मग नंतर लक्षात आलं फ्रीजमध्ये आपण डब्बा भरून शिजलेली डाळ काढून ठेवलेली आहे, तर मग तीच आपण तिखट फोडणी देऊन घेऊया. तर मग मी तीच ठरवलं होतं, पण एवढी छान झाली होती ना ती, थोडीच झाली होती पण एवढी भारी झाली होती ना, खूपच म्हणजे खूपच टेस्टला तर खूप भारी होती. मिस्टर बोलले चिकनसारखंच त्याचं स्वाद यायला लागला आहे. तर सगळ्यांनीच आवडीने खाल्ली, आम्ही थोडं थोडं खाल्लं, जायची घाई होती. मग तिथून आल्याच्यानंतर थोडं जेवण केलं होतं. जायची घाई असल्यावर आप माझ्या तर घशाच्या खाली घास उतरत नाही आहे, म्हणजे तिकडं जायचं आहे आणि आपण एवढं खातो निवांत, मला तसं जमत नाही, मला आरामात पाहिजे जेवायला. तर मग मी काय केलं ना, लगेच भाजी बनवून घेतली, जेवून पण घेतलं. आता माझे कामं राहिले होते करायचे, कामं म्हणजे सॉरी सगळे कामं झाले होते, फक्त किचन आवरायचं तेवढं राहिलं होतं, बेसिंगमधले तेवढे भांडे वगैरे. मी काय ठरवलं, म्हटलं जेवण करूया, तिथून आल्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून काढू. तर मी तसंच केलं. मग तिथून आल्याच्यानंतर खूप थकले होते मी आणि माझ्या मुलीने सगळे भांडे वगैरे घासले. एवढे तिला मी काम सांगत नाही आहे, पण थोडंफार करत असते मुलगी माझी मदत.
तिनं भांडे वगैरे सगळं घासलं होतं तिथून आल्याच्यानंतर. आणि मुलाला वाटत होतं की पटकन तू भाजी करू नको आणि भाकऱ्या करू नको, आपण सगळून बाहेरून जेवूया आणि काही बनवायची गरज नाही आहे आणि टाईम होतो आहे, लगेच आवर. पण मी बोलले नाही, अगोदर मी स्वयंपाक करते आणि नंतर बाहेर गेल्यावर तर खाणारच, पण घरचं पण खाल्लेलं चांगलं असतं आहे, उपाशी जायचं नाही आहे. तर मग म्हणून मी पटापट आवरत होते. आणि त्यांना मुलगीची तयारी चालू होती, कोणचे कपडे घालू कोणचे कपडे घालू. बोलले अगोदर मला भाजी बनवून घेऊ द्या, माझे काम स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या हातातून कपाटातून कपडे काढून देते. आणि त्यांच्या हातातून काढले तर ते काय करतात, पूर्ण असे हे करतात, दुसरेच कपडे खाली पाडून घेतात, त्याच्यामुळं मी देत नाही आहे. आणि ती जाणून बुजून ती येत होती, तिला व्हिडिओमध्ये यायचं होतं माझ्या. म्हटलं ये बाई तुला यायचं आहे तर. आणि कसं आहे ना, त्यांना खूप आवडतं यायला व्हिडिओमध्ये, त्यांचे फ्रेंड लोकं बघतात तर त्यांना चांगलं वाटतं आहे, तर मी येऊ देत असते माझ्या मुलाला पण आणि मुलीला पण, आणि माझे मिस्टर पण येतात. चला आता भाजी पण बनवून रेडी झाली आणि आम्हाला जेवून आवरून निघायचं होतं. आणि संडे म्हटल्यावर मुलं घरातच असतात आणि कामाला पण लेटच झालं होतं, आज लेटच उठले होते मी, सगळंच आवरायचं राहिलं होतं. आणि आवरायचं म्हणजे स्वतःची तयारी राहिली होती करायची, कपडे वगैरे चेंज करायची, कामं तर सगळे झाले होते माझे जे एक्स्ट्रा काढले होते ते. म्हटलं भाजी उकळल्याच्या नंतर लगेच जेवायला बसूया. चला आता व्हिडिओ इथंच मी एंड करते. चला भेटूया अशा दुसऱ्या.